अ, काय उपक्रम आहे, कुणाच्या वतीनं अ, आणि आज काय झालेलं आहे?
आदर्श मैत्री फाउंडेशनच्या वतीनं आम्ही गेली तीन वर्ष झालं ग्रामीण भागातील वंचित विद्यार्थी, ज्यांचं शाळेचं आणि घराचं अंतर खूप दूर आहे, अशा विद्यार्थ्यांना शाळेच्या माध्यमातून आम्ही सायकल या ठिकाणी डोनेट करतो. यावर्षी शंभर सायकली शंभर विद्यार्थ्यांना या सायकली या ठिकाणी डोनेट करण्यात आल्या. आपल्या राज्याचे क्रीडामंत्री संजयजी बनसोडे, आमदार विक्रमबाप्पा काळे आणि आमदार बाबासाहेबजी पाटील, उद्योजक दिलीपभाऊ माने या मान्यवरांच्या उपस्थित आणि सम आमच्या आदर्श मैत्रीच्या पूर्ण टीमच्या वतीनं या ठिकाणी शंभर सायकली आम्ही या विद्यार्थ्यांना, जे लातूर जिल्ह्यातील असेल, परिसरातील असेल, ग्रामीण भागातील चार पाच किलोमीटरपेक्षा जास्त दुरून त्यांचे पालकाची परिस्थिती नाही आहे, अशा विद्यार्थ्यांना आम्ही या ठिकाणी सायकल दिलेल्या आहेत. त्या सायकली शाळेच्या मार्फत देतो होतो आम्ही, म्हणजे त्यांनी आठवी, नववी, दहावी ह्या या तीन वर्ष वापरतील किंवा जोपर्यंत शाळा आहे तोपर्यंत वापरतील आणि तेच त्यांचं एज्युकेशन झाल्यानंतर शाळेत जमा करतील, जेणेकरून ते पुढच्या विद्यार्थ्यासाठी उपयोगात येतील. असा हा आमचा उपक्रम आहे. हे तिसरं वर्ष आहे. आम्हाला छान असा रिस्पॉन्स मिळतो आहे आणि गेल्या वर्षी ज्या विद्यार्थ्यांना सायकली देण्यात आले त्यांच्या अभ्यासातली प्रगती पाहता, त्यांच्या प्रतिक्रिया पाहता आणखी मोठ्या प्रमाणात हा उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे.
सांगशील बाळा, तुला आज सायकल मिळालेली आहे, काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रुती विश्वनाथ बिरादार आहे. मी धनेगाव येथील आहे. मल मा मी धनेगावहून देवणीला वलांडीला जाते शाळेला. माझ्या शाळेचे नाव सौ अनुसयादेवी सोनकवडे विद्यालय आहे. मला मला आदर्श मैत्री फाउंडेश आदर्श मैत्री फाउंडेशनने सायकल दिली म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार करते आणि माझे मनोगत व्यक्त करते. धन्यवाद.
काय करणार आता, फर्स्ट येणार शाळेमध्ये?
हो, मी सायकल घेऊन शा पूर्ण जिल्ह्यामध्ये फर्स्ट येणार.
आणि मित्र ही सर्व गुणदोषासहित स्वीकारायचे असते. त्यामुळं बाबासाहेब पाटील साहेब, आम्ही किंवा आमचे बनसोडे साहेब असो, आम्ही सगळ्यांनी आपल्याशी मैत्री ही घट्ट केलेली असल्यामुळं आम्ही कुठल्याही पक्षात गेलो, कुठूनही निवडून आलो तरी आमची आदर्श मैत्रीची मैत्री ही कायम राहणार आहे. आणि म्हणून तुमच्या हाकेला ओ देण्याचं काम आम्ही सातत्याने त्या ठिकाणी करतो. परंतु आज वेळ थोडासा कमी असल्यामुळं जास्त वेळ न घेता, खरं म्हणजे हे सायकल बँकेचा उपक्रम आहे. ही सायकल काय आपण विद्यार्थ्याला फुकट देत नाही, ही ऋणाच्या ओझ्यानं देतोय. ऋण म्हणजे कर्ज नाही, तर हे मैत्रीचं कर्ज आहे आणि या मैत्रीच्या कर्जाच्या रूपाने ही सायकल तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यापेक्षा सुद्धा जास्त जबाबदारी ही मुख्याध्यापकाची आहे, त्या वर्ग शिक्षकाची आहे की त्याची दहावी झाल्यानंतर ती शाळा ज्या वर्गापर्यंत आहे, म्हणजे एखादी शाळा दहावीपर्यंत असेल, एखादी शाळा बारावीपर्यंत असेल, तर बारावीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याकडून, त्या विद्यार्थिनीकडून ही सायकल परत घेतली पाहिजे आणि ती परत देताना सुद्धा जशी घेतली तशी असावी. म्हणजे तुम्ही परत द्या म्हणल्यावर हे एक चाक घ्या, ते एक चाक घ्या, सीट मोडलंय असं म्हणून ती सायकल देऊ नये, कारण ही घेण्याची आपली ऐपत नव्हती, ही घेण्यासाठी आपल्या आईवडिलाकडे पैसे नव्हते, आपली परिस्थिती नव्हती, परंतु या सायकलनं आपलं शिक्षण पुढं नेण्याचं काम केलेलं आहे. याची जाणीव सुद्धा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी केली पाहिजे. आज इथं विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केलं की सायकल नसती तर कदाचित मी शाहू महाविद्यालयापर्यंत आले नसते, ही सायकल होती म्हणून मी माझ्या खेड्यापासून आज शाहू महाविद्यालयाचा प्रवास हा केवळ आदर्श मैत्रीच्या सायकलमुळं मी करू शकलेली आहे, या भावना तिने या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
प्रत्येक काम महत्त्वाचं असते, कोणतंही काम छोटं नाही. जे काम भेटलंय ते मनातून केलं ना, माणसाच्या जीवनामध्ये तो खरा मिळत आहे. आम्हाला सगळ्या लोकांना इथं तुम्ही बांधून आहात, हे मात्तावर लोक एकत्र करणार म्हणजे खूप तुमचं स्किल आहे. ह्या तुमच्या कामाला आणि तुमच्या ह्या कर्तृत्वाला बाबासाहेब पाटील सलाम करतो, तुमच्या सोबत आहोत आणि तुमच्याकडून काय आम्हाला शिकता येईल. चांगल्या लोकांकडे जे आयला पैसा जास्त आहे तो आपण त्यांना रिक्वेस्ट करून काढायचं आणि गरजू लोकांना द्यायचं, हे देखील खूप स्किल आहे. तसं तुम्ही इन्शुरन्समध्ये काम करता म्हणल्यावर ते त्याच्यात तुम्ही एक्सपर्ट असणार आहात.
कारण इन्शुरन्समध्ये काम करणारे माझे मित्र आहेत, काही नसतंय पण गोड बोलायचे. त्या आमचे तेरकर एक होते, गोड बोले तेरकर साहेब, मिशीवाले बघा ते. तर हे कलाच ह्यांच्याकडे असते, ते सगळ्याला मिळत नाही, पण त्याला हेरलं आहे आमच्या ह्या मित्र कंपनीने. आणि चांगलं काम केल्याबद्दल तुमच्या आदर्श मैत्री फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा. त्यांनी सांगितल्याप्रमाणे हे सायकल आपली स्वतःच्या मालकीची समजून वापरायची आणि दोन वर्षे बी झालं तर असं वाटलं पाहिजे की चांगली सायकल आहे, नाहीतरी आम्हाला कोणतरी दिले कसाही वापर करायचा नाही, हे दुसऱ्याच्या कामासाठी आली पाहिजे, हे डोक्याच्या मनामध्ये खूनगाठ बांधून हिचा वापर करताल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि याच्यातून एखादे विद्यार्थी मोठा होईल त्यावेळेस मैत्री फाउंडेशनला पगारातला पहिला पगार या मैत्री फाउंडेशनला देईल. हे विद्यापीठाचं जे सांगितलं ते त्याच्या सांगितलं की थँकलेस नको आता आम्हाला, आम्हाला ज्यांच्यामुळं हे मार्ग सापडला, आम्ही घडू शकलो, कधीच विसरायचं नसतंय. असं आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं संकल्प सोडूया. खूप नियोजन केलं तुम्ही, असे इथे मान्यवर आहेत इतक्या ह्या लोकांना एवढं विजन आहे, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, हेच काम करा तुम्ही, आमचा धंदा आम्हालाच लखला पाहिजे.